मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अधिकृत तारीख जाहीर केलेली आहे की कोणत्या तारखेला पैसे मिळणार आहेत आणि किती वाजल्यापासून हे पैसे तुमच्या खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे, याविषयी माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. तर बघा मित्रांनो, sas.mahait.org या संकेतस्थळावर तुम्ही जाऊन तुमचं स्टेटस चेक करू शकता. ज्या वेबसाईटवर तुम्ही नेहमी कोणत्या तारखेला पैसे आले होते आणि कधी पैसे येणार आहेत, याच वेबसाईटवर म्हणजे याच संकेतस्थळावरती माहिती अपलोड केली गेली आहे. तर 6 ऑगस्ट सकाळी 12 वाजता म्हणण्याऐवजी दुपारी 12 वाजल्यापासून तर 7 ऑक्टोबर सकाळी 10 वाजेपर्यंत हे पोर्टल बंद असणार आहे. या साईटवर दिव्यांगांना पैसे वितरण करण्याची माहिती विहित करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता तुम्हाला पैसे कधी मिळणार? तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये नवीन असाल किंवा चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Raju Pawar Official-h1w हे यूट्यूब चॅनल तुम्हाला ॲक्युरेट आणि अचूक माहिती नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये इतर ज्या काही योजना आहेत, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती पेन्शन योजना, गंभीर आजाराने ग्रस्त असलेले व्यक्ती असतील किंवा घटस्फोटी महिला असतील, या सर्वच लाभार्थ्यांना 1500 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जेवढे काही सर्व दिव्यांग आहेत, मग यामध्ये श्रावण बाळचे असतील, विधवा महिला असतील, जर यांनी माहिती अपलोड केलेली असेल तरच यांना 2500 रुपये मिळणार आहेत. पण संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता 2500 रुपये मिळणार आहेत. तर आता जाणून घ्यायची आहे ती तारीख. तर मित्रांनो, दिनांक 7 ऑक्टोबर 2025 या दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून तुमच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. तर ही होती माहिती. सदर माहिती, सदर व्हिडिओ महाराष्ट्र शासन, तर इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांना सुद्धा या व्हिडिओचा लाभ मिळेल. तर मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.